नमस्कार सर्वांना, प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना कधी सुरू होत आहे, श्रावण महिना कधी समाप्त होणार आहे, याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये यंदा किती श्रावण सोमवार आहेत आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे ही माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र हा श्रवण नक्षत्रात असतो, म्हणूनच या महिन्याला श्रावण महिना म्हटलं जातं. श्रावण महिना हा पंचांगानुसार पाचवा महिना आहे. हिंदू धर्मीयांचा अतिशय पवित्र आणि सात्विक महिना म्हणून हा श्रावण महिना ओळखला जातो. श्रावण महिना हा भगवान शिवशंकर यांना समर्पित असतो. श्रावण महिन्यातील सोमवारी आणि इतरही काही दिवशी उपवास धरले जातात. आपल्यापैकी बरेच जण संपूर्ण श्रावण महिना पाळतात, म्हणजे काय की श्रावण महिन्यामध्ये फक्त एक वेळ जेवण करतात आणि दुसऱ्या वेळा फराळ किंवा फळं खाऊन राहतात. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये बरेच जण नॉनव्हेजसुद्धा वर्ज्य करतात. श्रावण महिन्यामध्ये सात्विक अन्न ग्रहण करण्याचा म्हणजे कांदा लसूण विरहित अन्न ग्रहण करण्याचा संकल्पसुद्धा बऱ्याच जणांचा असतो. श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती जलाभिषेक, दुधाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. त्याचप्रमाणे प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे सुद्धा महत्त्व खूप जास्त आहे. श्रावणी सोमवाराचा उपवास नाही केला तर चालेल, पण या दिवशी शिवलिंगावर शिवामूठ अर्पण करावी असं म्हटलं जातं. एवढं महत्त्व शिवामुठीला का आहे, चला तर मग जाणून घेऊया. यामागे अशी कथा सांगितली जाते की एक आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्टं खरकटं आणि नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांची घरं आणि गुराख्याचे काम देत असत. पुढे श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठे जात आहेत अशी विचारणा केल्यावर तिला कळालं की महादेवाच्या देवळात शिवामूठ वाहायला जात आहे. नावडतीने विचारलं, त्याने काय होतं? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतं, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीने सांगितले, मी राजाची सून, मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहोत.
या वसाला नेमकं काय करावं? एक मूठभर तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा नणंद जावा भ्रतरा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, महादेवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा असा पाच वर्ष करावं. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या सोमवारी सातू शिवामुठीकरता घ्यावेत. पहिल्या सोमवारी सर्व साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्ट माष्ट पान दिलं, ते तिने गाईला घातलं. शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातूनच सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागले. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटे गोटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर शिवामूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पानगोट ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पानगोट देवळी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. तिथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती.
जवळ खुंटीवर पानगोट ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, हे असं कसं झालं? सुनेनं सांगितलं, माझ्या गरिबाचा हा देव, मी देवाला प्रार्थना केली त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा शंकर तिला प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण अशी ही शिवामूठ अर्पण करण्यामागची कथा आहे. यंदा श्रावण महिना हा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी सुरू होत आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी श्रावण महिना संपत आहे. यंदा श्रावण महिन्यामध्ये चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलैला आलेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्टला आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्टला आलेला आहे आणि चौथा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्टला आलेला आहे. पहिल्या सोमवारी शिवामुठी तांदूळ अर्पण करायची आहे. दुसऱ्या सोमवारी तीळ आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे आणि तिसऱ्या सोमवारी मूग शिवामूठ म्हणून अर्पण करायची आहे आणि चौथ्या सोमवारी जव हे शिवामूठ म्हणून आपल्याला अर्पण करायचे आहेत. श्रावण महिना हा सणांचा राजा म्हणून सुद्धा ओळखला जातो. श्रावण महिन्यामध्ये हे श्रावणी सोमवार तर असतातच, पण त्याचबरोबर मंगळवारी मंगळागौरसुद्धा साजरी केली जाते. श्रावणी मंगळवारला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर ज्योतिपूजनसुद्धा या महिन्यामध्ये केलं जातं. याच महिन्यामध्ये नागपंचमी साजरी केली जाते. नारळी पौर्णिमा, रक्षाबंधनसुद्धा साजरं केलं जातं. कृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकालासुद्धा आपण या श्रावण महिन्यामध्ये साजरा करत असतो आणि पिठोरी अमावस्या म्हणजे पोळासुद्धा आपण या श्रावण महिन्यामध्ये साजरा करतो आणि पोळा म्हणजे श्रावणाची सांगता करणारा दिवस. याचबरोबर श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला सुद्धा महत्त्व आहे. सोमवारी भगवान शिवशंकरांची पूजन करणं आणि श्रावणी सोमवाराचा उपवास धरणं याला जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचं व्रत आचरले जाते. नवविवाहित महिलांनी लग्नानंतर पहिली पाच वर्ष हे व्रत करायचं असतं आणि पाच वर्षानंतर या व्रताचं उद्यापन जे आहे ते केलं जातं. त्याचबरोबर श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची पूजा केली जाते आणि गुरुवारी बृहस्पतीची म्हणजे आपल्या गुरूंची पूजा केली जाते. या व्रतासाठी बुध आणि गुरुचे चित्र घेऊन किंवा बालस्ती रेखाटून त्याची पूजा केली जाते. हे व्रत सात वर्ष केलं जातं. धनसंपदा, बुद्धी चातुर्य, विद्या, धन हे सर्वांनाच हवे असते. ते देण्याबद्दल त्यांचा लौकिक आहे. अशा बुध आणि बृहस्पती यांची पूजा अनेक घरामध्ये पूर्वापार आणि परंपरागत केली जाते. त्याचबरोबर श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी ज्योतीची पूजा केली जाते. घरामध्ये असणारी ही लहान मुले म्हणजे सर्व माणसांना जोडणारा रेशमी मात्र बळकट धागा असतात.
आपल्या संस्कृतीमध्ये याला लहान मुलांचे रक्षण करणारी, त्यांना उदंड आयुष्य चिंतणारी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्याची इच्छा व्यक्त करणारी व्रतही आहेत. जिवंतिका व्रत हे असेच भावना जपणारे आणि नाजूक नात्याचे पावित्र्य सांगणारे हे व्रत आहे. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीला लावला जातो आणि वाराप्रमाणे त्याची पूजा जी आहे ती केली जाते. त्याचबरोबर श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या झाडाला मुळाशी अर्पण केले जाते. त्यामुळे या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. मारुतीचा वार शनिवार, त्यामुळे श्रावणात मारुतीरायाला न विसरता तेल, शेंदूर, रुईच्या पानांची माळ मोठ्या प्रमाणामध्ये घातली जाते. त्याचप्रमाणे श्रावणातील सर्व शनिवारी एका खांबावर अथवा भिंतीवर नरसिंहाचे चित्र काढून त्याचे सुद्धा पूजन केले जाते. प्रल्हादासाठी नरसिंहदेवाने अवतार घेतला, त्यावेळी तो खांबातून प्रगटला. त्याचे प्रतीक म्हणून खांब अथवा भिंतीवर चित्र रेखाटून ही पूजा जी आहे ती केली जाते. त्याचबरोबर श्रावण महिन्याच्या रविवारी आदित्य राणूबाईचं व्रत करण्याची सुद्धा प्रथा आहे. याप्रमाणे संपूर्ण श्रावण महिना याच सणांचा राजा म्हणून ओळखला जातो. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.